जनसेवेचा आहे ध्यास, मीनाक्षी सकट म्हणजे जनतेचा विश्वास. सामान्य माणसाच्या हक्कासाठी उभरतं नाव मीनाक्षी आर सकट. मी सुरुडी गावाची सरपंच मीनाक्षी आर सकट गेल्या अनेक वर्षांपासून समाजकार्याच्या माध्यमातून गोरगरीब, वंचित आणि सामान्य नागरिकांच्या हक्कासाठी लढत आहे. माझ्या कार्यावर विश्वास ठेवून ग्रामस्थांनी मला बिनविरोध सरपंच म्हणून निवडून दिले, हे माझ्या आयुष्यातील अभिमानाचे पाऊल आहे. आज पुन्हा एकदा ग्रामस्थ आणि समाजबांधवांनी नगरसेवक पदासाठी माझ्यावर विश्वास दाखवला, त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानते. आमचे गाव आढळगाव गणात आहे आणि या गणात अनुसूचित महिला राखीव जागा जाहीर झाली आहे. या पदासाठी मी जनतेच्या आशीर्वादावर विश्वास ठेवून निवडणूक रिंगणात उतरत आहे. माझा हेतू एकच, जनतेच्या समस्या सोडवणे, ग्रामविकासाला गती देणे आणि सर्वसामान्यांच्या विश्वासाला पात्र ठरणे. तुमचे प्रेम, आशीर्वाद आणि सहकार्य याच माझ्या जिद्दीची ताकद आहे. तुमच्या शब्दाला तडा जाऊ देणार नाही. तुमचा विश्वासच माझा विजय ठरेल. गावाचा विकास केला, आता संधी तालुक्याच्या विकासासाठी. मीनाक्षी सकट म्हणाल्या की मी माझ्या सुरुडी गावात सरपंच म्हणून काम करताना गावाचा चेहरा मोहरा बदलला. रस्ते, पाणी, स्वच्छता, महिला बचत गट, विद्यार्थी मदत, वृद्धांसाठी आधार अशा अनेक उपक्रमांमुळे गाव प्रगतीच्या मार्गावर आले. आता हीच विकासाची ज्योत मी तालुक्याच्या पातळीवर नेऊ इच्छिते. गावात जसे मी प्रामाणिकपणे काम केले, तसेच संपूर्ण श्रीगोंदा तालुक्यातील सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी झटणार आहे. गाव बदललं, आता तालुका बदलेल. तुमच्या आशीर्वादाने शक्य होईल.